लोकांनी जरी विचारलं, आता माझ्यात काल एक जण आलता, स्वतः व्यापारीच आहे तो, तो म्हणला मी लिक्विड न सोडता बाग येऊच शकत नाही, त्याच्या चुलत्याला घेऊन दावाय आला.
हां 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 आहे का?
हां, त्यांना पण विश्वास आला ना.
बघ, म्हणजे एक अप्रूप वाटलं त्यांना की असं कसं शक्य झालं.
हां हां, की मग आपल्याला की आपण पहिलं लिक्विड पण भरपूर ख खर्च केलेला आहे, लिक्विडचा बी आपल्याला अनुभव आहे, पण बिगर लिक्विड वापरता ऑर्गॅनिक आपण हे फक्त एक महिन्याचा डोस आहे आपला, आणि लिक्विड सहा दिवसाला सोडतोय.
हम्म, हम्म. हा म्हणजे हम्म. हा एक महिन्याचा. हा
मग त्या लिक्विडच्या पुढचा ड आपल्याला रिझल्ट महिन्याचा डोस सोडून सुद्धा आहे.
तुमचा ह्यो बारीक अभ्यास आहे.
अभ्यास झाला आपल्याला.
म्हणजे सहा दिवसाला किंवा आठ दिवसाला जर आपण लिक्विड सोडत असून अशी किडी येत नाही, ही महिन्याला सोडून जर येते तर आपला लिक्विडचा खर्च वाचून बेसळ पण दोनच झालेत.
हां, बरोबर आहे. हां हां, आणि विशेष म्हणजे बेसळ पण दोनच झालेले आहेत आता, दोनच झाले.
म्हणजे तुम्ही थोडक्यात खर्चाच्या बजेटमध्ये कमीत आणि थोडक्यात केळीच्या वाढीच्या बजेटमध्ये जास्त आहे, बरोबर आहे का नाही?
जास्त आहे. हां हां.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार, मी नितीन देवकर, राहणार कंदर,
तालुका, जिल्हा.
करमाळा, सोलापूर.
तर आपण जे आता ही पाहतोय ही आपली किती केळी झाड आहेत बरं?
हा, एकोणीसशे
एकोणीसशे झाडं आहेत. आणि लागण करून एक अंदाज ह्याला किती दिवस झाले बरं?
एक महिना चौदा दिवस, चौदा दिवस,
एक महिना चौदा दिवस. आणि आज तारीख काय आहे बरं?
नऊ नऊ
नऊ आठ दोन हजार,
तेवीस.
बरोबर आहे ना? आणि आपण अगदी तुमच्या बांधाच्या कडेला उभा आहे आणि आज आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्था घेतोय की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये पाहायचं आहे की वापरा बायो ऑर्गॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये वापरल्यामुळं अगदी तुम्ही दुसऱ्या झाडापाशी ड्रिपच्या पाईपच्या कडेला उभा आहेत. तर आपल्याला येणाऱ्या दिवसात पाहायचं आहे की ह्या प्लॉटमध्ये होणारे बदल, पण तुमची वैयक्तिक अपेक्षा काय की काय झालं पाहिजे प्लॉटमध्ये आणि आत्ता काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला काय तेव्हा पानाची रुंदी आणि पोगा चांगला चालला पाहिजे.
हां, पोगा चांगला. आता आपण जर खाली बघितलं तर आता ह्याला पिवळसरपणा यायला लागलेला आहे,
पिवळसरपणा पोहा पिपाणी गुतच निघते.
बरोबर आहे का नाही? आणि पिपाणी तर एकदम अशी बघितली तर एकदम पिवळीच वाटते ही, म्हणजे एकदम कडक झाड आहे ही. ह्याच्या कडचं हिथलं जरी कडचं बघितलं तरी तसंच म्हणजे त्या पिवळं निघायला लागले त्याला, बरोबर आहे का नाही? तर आपल्याला येणाऱ्या दिवसात काय पाहिजे? झाडाला काळुकी पाहिजे, वाढ पाहिजे, पाल्याची लांबी रुंदी आणि प्लॉटने वय नाही खाल्लं पाहिजे, खालीवर नाही झाला पाहिजे, रोगाला बळी नाही गेला पाहिजे, इतर फवारणी घ्यायची गरज नाही पडली पाहिजे आणि एकसारखा प्लॉट आला पाहिजे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
का वेगळ्या अपेक्षा तुमच्या?
नाही नाही.
तर तुम्ही हिथनं पुढं जे काय आपले स्प्रे असतील किंवा आपले काय जे आळवणी म्हणतो आपण त्याला ड्रिचिंग किंवा ड्रिपने सोडायचं, ही पूर्ण मार्गदर्शन तुम्ही दोन महिन्याच्या प्लॉटसाठी वापरणार आहेत, बरोबर आहे ना?
हां,
आणि दोन महिन्यानंतर आपल्याला एक व्हिडिओ घ्यायचा आहे, एक महिन्यानंतर एक व्हिडिओ घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना दावून द्यायचं आहे की आमच्या ह्या शेड्यूलमध्ये बदल केल्यामुळं ह्या कंपनीचा आपल्याला विश्वास पाहिजे तसा मिळाला का नाही मिळाला. जर मिळाला तरच दुसरा व्हिडिओ होईल, नाही मिळाला तर तुम्ही उभा राहत नाही, आम्ही येत नाही, आम्ही फसवे असले तर आजचा बी व्हिडिओ काढीत नाही.
हो बरोबर.
म्हणजे इतक्या लांब पर्यंत बोलायचंच म्हणलं तर म्हणजे आपल्याला पाय पाहायचं काय रिॲलिटी जशी पाहिजे तशी आहे का नाही. कारण आज काय झाले, मार्केटमधून आपण सगळं आणतोय, पण आणलेलं उचलून देण्यासाठी ज्या काही गोष्टीची गरज पाहिजे ती आपल्याला पाहिजे, तर ती ह्या वापरा बायो ऑर्गॅनिकनी बनवलेलं आहे. तर त्याच्यात काय फरक पडतोय हे आपल्याला येणाऱ्या दिवसात पाहिजे. दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे. धन्यवाद साहेब. सव्वीस इंचाचा आणि आतमध्ये पाहू आपण, या आतमध्ये एकदम कडाचा सव्वीस तेहतीस ते बत्तीस इंचाचा आहे का नाही?
तेहतीस ते बत्तीस. हो.
अजून आपण एक दोन बघू. मगाशी किती आलता? तेहतीस, हे ते एकतीस, आणि ते पहिला किती?
अठ्ठावीस, सत्तावीस सत्तावीस.
सत्तावीस का अठ्ठावीस काहीतरी आहे का नाही? म्हणजे सत्तावीस ते तेहतीस इंचापर्यंत बुंदा आहे. तीनच वेळा सोललेले आणि लिक्विड कुठलंही नाही.
हां, लिक्विड कुठलाही नाही,
आणि सगळ्यात महत्त्वाचं सिंगल ड्रीप आहे. ही सिंगल ड्रीप आहे ती थोडंसं खाली बसून बघा, व्यवस्थित दावा येते का बघा.
सिंगल ड्रीप आहे. हां,
ही सिंगल ड्रीप आहे, डबल ड्रीप असते तर आणखी फरक पडला असता बरं का सर. डबल ड्रीप जर असती ना तर फरक आणखी पडला असता. आता ड्रीप आपली सिंगल आहे.
सिंगल आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा काय विषय, आपण जमीन जमीन म्हणतो, इकडे या थोडंसं मला आपण जमीन बघ कशी, हे बघा जमीन कशी भुसभुशीत आहे. आणि हे बघा, हे बघा मुळे, हे का मुळी, नुसतं जाळच आहे मुळीच, तरी बी हात कस जातोय.
मुळ्या
हे बघा
आणि पांढरी मुळी भरपूर आहे.
पांढरी मुळी, बरोबर आहे का नाही? म्हणजे मुळीचं जाळ आहे, ही सगळी मुळीच आहे. म्हणजे आपण जमीन जमीन म्हणतो तर जमीन पण तुमची तशी ताकदीची झाली. ओके साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार, मी नितीन धर्मराज देवकर, राहणार कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती, तुमचे मामा आलते त्यावेळेस, म्हणजे सासरे थोडक्यात.
हां, बरोबर.
आणि आपण फोटो पण काढले होते ह्या ठिकाणाहून.
हा काढले.
आता थोडंसं पहिले फोटो आपल्याला म्हणजे व्हिडिओ पण लक्षात येईना किती तारखेला काढला होता आणि फोटो पण कुठल्या दिशेने काढले होते, कारण आपल्याला एक सवक आहे की आहे असं लोकेशन घ्यायचं, पण आपण तरी पण एक अंदाजपत्र त्याच ठिकाणी उभं राहिलो.
बरोबर आहे.
आता थोडंसं एखादी वेळ इकडं तिकडं होऊ शकते, आपण पहिल्याच उभं राहिलो, पण आता बाहेरच उभं राहणं का गरजेचं आहे, केळीची वाढ भरपूर झालेली.
बरोबर. हां. वाढ भरपूर आहे.
तर ह्या केळीसाठी आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरण्या अगोदर आपण तारखेचा उल्लेख करून एक पूर्वावस्था काढली. आज तारीख किती बरं?
काढले. आज आठ
आठ बारा दोन हजार तेवीस तेवीस बरोबर आहे का नाही?
तेवीस चोवीस तेवीस
आठ बारा दोन हजार तेवीस.
तेवीस.
तर आत्तापर्यंत तुमच्या आहे ह्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ह्याला पाण्यातनं आपण जे ड्रिपने म्हणतो एक महिन्याच्या अंतराने किती वेळा गेलं बरं?
हा, आता तीन डोस झाले.
तीन डोस झाले, मग एक ते दीड महिन्याच्या अंतराने तुम्ही सोडली, बरोबर आहे का नाही?
सोडले हो.
तर आत्तापर्यंत आपण ते पहिला व्हिडिओ बघितला ना आत्ताचा व्हिडिओ बघितला तर आत्तापर्यंत त्याचं वय किती झालं हे आपल्याला लक्षात येईल. पण मला काय म्हणायचं आहे, तुम्ही तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये ही ॲड केल्यामुळं एक असं वेगळे पण तुम्हाला काय जाणवलं?
म्हणजे पहिल्या का?
हां हां म्हणजे हे ज्यावेळेस तुम्ही सोडलं, आता तुमचं तर रेग्युलर जे काय आहे ते चालूच आहे, फक्त तुम्ही आपलं ॲड केलेले, मग ॲड केल्यामुळं असं एक वेगळे पण, कारण तुम्ही ॲड केल्यामुळं तर केळी म्हणजे न करता तुमची केळी येतीच.
हां बरोबर. हा बरोबर आहे. आ आपण हां हां पण ज्यावेळेस आपण सुरुवात केली त्यावेळेसपासून पानांची रुंदी
हम्म, हम्म, हम्म. थोडंसं वर घ्या कॅमेरा. हां हम्म.
पानांची रुंदी, बागेची जे मागं पुढं झाडं होती त्याचं पण ग्रोथ सुधारला आणि एक लेवल एक समान बाग दिसायला लागली आणि बुंद्यात वाढ आहे भरपूर.
हां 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 हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बुंदा तुम्हाला पाहिजे असा झालेला आहे. आपण पाहिजे ते एक दोन बुंदे मोपून बघू की काय साईज झालेली आहे आतमध्ये, थोडंसं कॅमेरा घेऊन.
हा झालं. हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ह्या पाल्याची रुंदी आणि लांबी चांगली आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं काळुकी टिकून आहे, आहे का नाही?
रुंदी लय वाढलेली, लांबी पण चांगली आहे. काळोखी तर लयच आहे. हां
फक्त किती डोस झालेत आपले? तीन डोस झालेत.
तीन डोस झाले.
आणि सगळ्यात महत्त्वाचं एक थोडंसं बारकाईने जर खालनं जरी थोडा कॅमेरा घेऊन बघितलं तर आपल्या बागेवरती आणखी पाहिजे असा करप्या काय दिसत
करप्याचा नाही प्रादुर्भाव काय नाही
आहे का नाही? म्हणजे मी म्हणतो दिसत नाही आनंदाची गोष्ट आहे, पण इतर बागा जर आपण सहजासहजी बघितल्या तर खालनं तीन तीन चार चार पालं सहजच चाललंय वर करप्या.
ना. जाते जाते
म्हणजे मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला असं जाणवत आहे का की इतर आणि आपल्या प्लॉटमध्ये हा एक करप्याच्या बद्दल एक वेगळा रिझल्ट
आहे की.
आहे का नाही?
हा आहे.
कारण तुम्ही बुरशीनाशक कुठलं सोडलंय का आत्तापर्यंत?
नाही नाही आत्तापर्यंत लिक्विड नाही आणि बुरशीनाशक नाही, काहीच नाही.
म्हणजे लिक्विड खतं पण नाहीत, फक्त बेसळ भरलाय तेवढाच,
खतं नाहीतच, लिक्विड सोडलेलं. हां जे काय आहे ते आपण फक्त ड्रिचिंगला एकोणीसची एक बॅग सोडलेली.
म्हणजे त्यावेळेस आपला अगोदर.
हां सुरुवातीचा एक दीड महिना.
हां हां म्हणजे आपलं ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस फक्त तुम्ही बेसळ भरलाय,
हां ते फक्त वापराचंच प्रॉडक्ट वापरले आपण.
लिक्विडमधलं वॉटर सोलेबल काही सोडलेलं नाही.
नाही नाही सोडले नाही.
आणि तरी पण मग तुम्हाला काय वाटतंय की दरवेळेस तुम्ही लिक्विड जर सोडतच असताल, लिक्विडचा खर्च तुम्ही कमी केला आणि तो खर्च इकडं ॲड केला थोडक्यात, मग तुम्ही थोडक्यात तुमच्या बजेटमध्ये आहे तेवढ्यातच म्हणाय काय हरकत नाही,
हा सोडतोय, कमी केला. हां हां बजेट तसं कसं आहे, कमीच झालं ना बजेट, कमी झाली.
कमी झालं म्हणजे ही वापरल्यामुळे बजेट कमी झालं.
हा बरोबर की तिथं लिक्विडचा खर्चच कमी झाला ना पाक.
हां म्हणजे लिक्विड सोडल्यावर मला काय म्हणायचं, तुमचं जे रेग्युलर तुम्ही लिक्विड सोडत होता हिथनं पाठीमागं, तर तुमचा प्लॉट एवढ्या वयामध्ये असायचा का?
हम्म.
आता लागणीपासून म्हणलं तर किती वय येईन ह्याचं?
आता साडेपाच महिने झाले.
साडेपाच महिन्याची लागणीपासून आहे केळी आपली, बरोबर आहे की नाही?
हां. हम्म.
मग साडेपाच महिन्यात दरवर्षी तुम्ही आता केळी करता, ह्याची हाईट वगैरे जर आपण बघितला, बुंदा बघितला तर एवढा होतो का तुमच्या अभ्यासाने?
नाही नाही, हाईट एवढी होत नाही. हाईट आपल्याला ह्याच्यापेक्षा बरीचशी कमी आहे. म्हणजे पहिली आपले जे आपण हे हां हे हे प्रॉडक्टने आपली हाईट बागेला भरपूर आलेली आहे.
हां हां ह्याच्यापासून जरा सरस असते पाठीमागं आहे तर, आणि बुंदा पण चांगला झाला.
बुंदा तर काय म्हणजे आहेच, रिझल्ट समोरच दिसते आपल्या.
हम्म हम्म आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की तुम्ही आणखी तुमच्या मित्रमंडळींना जाणीवपूर्वक सांगताय आणि मला बोलून घेताय की साहेब आमच्या जोडीदारांना पण तुमचं मार्गदर्शन पाहिजे.
हम्म. हां बरोबर आहे.
पण हे आम्ही तुम्हाला म्हणलं का की साहेब आमचं मार्गदर्शनची किंवा आमच्या कंपनीची जाहिरात करा?
नाहीच, नाही नाही,
पण तुम्हाला असं का वाटतं बरं जाहिरात करावं किंवा सांगावं इतरांना?
कारण आपल्याला रिझल्ट आलाय हे आपल्याला आपल्याला कस्टमर थोडे लोकांनी जरी विचारलं, आता माझ्यात काल एक जण आलता, स्वतः व्यापारीच आहे तो, तो म्हणला मी लिक्विड न सोडता बाग येऊच शकत नाही, त्याच्या चुलत्याला घेऊन दावाय आला.
मला तेच विचारायचे. <laughs> हां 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 आहे का?
हां, त्यांना पण विश्वास आला ना.
बघ, म्हणजे एक अप्रूप वाटलं त्यांना की असं कसं शक्य झालं.
हां हां, की मग आपल्याला की आपण पहिलं लिक्विड पण भरपूर ख खर्च केलेला आहे, लिक्विडचा बी आपल्याला अनुभव आहे, पण बिगर लिक्विड वापरता ऑर्गॅनिक आपण हे फक्त एक महिन्याचा डोस आहे आपला, आणि लिक्विड सहा दिवसाला सोडतोय, मग त्या लिक्विडच्या पुढचा ड आपल्याला रिझल्ट महिन्याचा डोस सोडून सुद्धा आहे.
हम्म. हां म्हणजे हम्म. हा एक महिन्याचा. हां, तुमचा ह्यो बारीक अभ्यास आहे.
अभ्यास झाला आपल्याला.
म्हणजे सहा दिवसाला किंवा आठ दिवसाला जर आपण लिक्विड सोडत असून अशी केळी येत नाही, ही महिन्याला सोडून जर येते तर आपला लिक्विडचा खर्च वाचून बेसळ पण दोनच झालेत.
हां बरोबर आहे. हां हां, आणि विशेष म्हणजे बेसळ पण दोनच झालेले आहेत आता, दोनच झाले.
म्हणजे तुम्ही थोडक्यात खर्चाच्या बजेटमध्ये कमीत आणि थोडक्यात केळीच्या वाढीच्या बजेटमध्ये जास्त आहे, बरोबर आहे का नाही?
जास्त आहे. हां हां,
तर तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक आपुलकीचा आणि अनुभवाचा एक सल्ला आणि संदेश तुम्ही काय सांगू शकाल?
प्रत्येक शेतकऱ्याने थोडा आता हे आपण एकामेकाच्या बागा फिरलो केलो, त्याच्यात अनुभव आल्याशिवाय आता आपण पहिल्यांदा सुदाम यादवची बाग बघितली, तिथं आम्हाला रिझल्ट खूप चांगला वाटला आणि म्हणून आम्ही पण आबाने वापरलं.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ही पोचलं तुमच्याकडे कसं, सुदाम यादव सर आपले सातवलीचे पवार वस्ती, आणि ते त्यांचं पाहून आपले बंडू जाधव सरांनी मार्गदर्शन घेतलं आणि बंडू जाधव सरांनी तुमच्यापर्यंत पोचवलं आणि आता तुम्ही पण इतरांपर्यंत सहजासहजी पोचवताय.
हां हां, सातवलीचे पवार वस्ती. हां घेतला. हां, पोचवलं आणि त्यांच्या बागेत आपल्याला रिझल्ट खूप दिसल्यामुळे आपण पहिल्या स्टार्टला तुमचं प्रोडक्ट वापरायला सुरुवात निर्णय घेतला.
<laughs> हा. आणि मग मला काय म्हणायचं बघा, तुम्ही त्यावेळेस बी माझं बरंच काय बिल झालं होतं, तुम्ही अगदी सगळं कॅश आणि ऑनलाईन केलं होतं.
हां,
मग तुम्हाला हे असं तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड करायचं, तुमचा तो खर्च हा खर्च जरा जास्त खर्च होतोय, जास्त महाग आहे असं नाही का वाटत तुम्हाला?
नाही नाही, आपण आपण बाकीचा खर्च कमीच केला ना आपल्या प्रोडक्टला रिझल्ट असल्यामुळे.
नाही नाही, पण ती तुम्हाला जाणवलं, पण तुम्हाला घेताना अगोदर असं वाटलं असेल ना, ही बी खर्च ही बी खर्च, ही चाललंय कुठं?
पण ते पहिल्यांदा वाटलं ना, पण <laughs> आपण ज्या वेळेस हां वापरल्यावर एवढं वाटत नाही की बाबा खर्च एवढा होत नाही आपला.
<laughs> वापरल्या वाटत नाही, वाटत नाही. हम्म. म्हणजे तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला तर समाधानी आहेत,
प्रत्येक शेतकऱ्याने वापरा बायोटेक ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट वापरायला काही हरकत नाही.
कारण त्यात चौतीस कंटेन आहे.
हा आहेत.
आपण जर कुठं तीन चार कंटेनचं जर लिक्विड वगैरे जर सोडत असेल आणि त्याच्यातच समाधान मानण्यापासून जर ऑर्गॅनिक जर वापरलं तर ऑर्गॅनिक फायदा काय करते, जमिनीचा पोत सुधारून म्हणजे जमिनीची ताकद वाढवून, पिकाची ताकद वाढवून, उत्पादन वाढवून आपली जमीन पूर्वावस्थेला आणते आणि खर्च कमी करते. मग हे यासारखं काय पाहिजे?
हा खर्च
आता आपण बारीक बघितलं तर अनेक शेतकरी असे आहेत, खर्च किती होऊ दे पण मला पीक एक नंबर आणायचे, आणि शेवट जर त्याचा एक ताळमेळ गाठला की शेजाऱ्याचं नाव आपलं पीक, तर ह्यांचा खर्च जास्त झाला आहे, उत्पादन बी जास्त आहे, ह्यांचा खर्च कमी आणि उत्पादन कमी, पण नफा जर बघितला तर कमी खर्चावाल्याचा नफा जास्त असतो.
बरोबर आहे. हां बरोबर आहे.
मग नुसतं लय भारी आणलं लय भारी आणलं तर नफा बघितला तर कसा आहे, तसं कमी बजेट जास्त फायदा असं वापरा बायो ऑर्गॅनिक आहे.
नाही ना,
आणि कुठल्याही शेतकऱ्यांनी दोन डोस जर कुठल्याही केळी क्षेत्रासाठी जर घेतले तर परत वापरा म्हणायची गरज आहे का त्यांना?
नाही नाही ते स्वतःहूनच प्रोडक्ट घ्यायला इच्छुक होते, नाही मागणारच आहे.
मागणार आहेत, कारण कंपनीने त्यासाठी नाव पण एकदम सोपं ठेवलंय, <laughs> कोणालाही घ्यायला सुद्धा अवघड वाटू नये.
वापरा बायो
नाव काय आहे?
वापरा बायो ऑर्गॅनिक
<laughs> कंपनीचं नाव आहे वापरा. म्हणजे काही आपण सहजासहजी बोलतो की काय वापरलं काय वापरलं काय वापरलं काय नाही, तुम्ही आहे त्याच्यात फक्त आपलं वापरा बायो ऑर्गॅनिक वापरा आणि उत्पादन वाढवा.
वाढवा.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे, धन्यवाद.
<clears throat> okay, धन्यवाद सर.